बोर्डाच्या परीक्षेमध्ये बातमी लेखन या प्रश्नासाठी तुम्हाला सुद्धा पाच पैकी पाच मार्क हवेत आणि हे मार्क मिळवणं अगदी सोपं आहे, कारण बातमी लेखन करण्यासाठी खूप सोपं असतं. परंतु तुम्हाला बातमी लेखन समजत नाही तर आजच्या व्हिडिओमधून बातमी लेखन कसं करायचं, नवीन फॉर्मॅट काय, मार्क्स डिस्ट्रीब्युशन काय आणि एक्झाम्पल काय विथ Notes आपण सगळं समजावून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल लगेच जा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ सगळ्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ, बातमी लेखन कसं करायचं. बातमी लेखन म्हणजे काय हे पहिल्यांदा आपल्याला समजावून घ्यायचं आहे. बातमी लेखन म्हणजे काय, इथे तुम्ही बघू शकता न्यूजपेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये, आजकाल तर रील्स, इंस्टाग्राम, फेसबुक सगळीकडे तुम्हाला एखादी बातमी समजते की एखाद्या ठिकाणी अपघात झालेला आहे किंवा एखाद्या ठिकाणी आपण जी क्रिकेटची मॅच जिंकलो त्याच्याविषयी एखादी बातमी छापून आली आहे, ती अशा प्रकारे वर्तमानपत्रामध्ये छापली जाते. तीच वर्तमानपत्रातली जी बातमी आहे तशाच्या तसा फॉर्मॅट फॉलो करून आपल्याला बोर्डाच्या परीक्षेमध्ये ती लिहायची आहे. यालाच म्हणतात बातमी लेखन. एखादी घटना घडून गेलेली आहे त्याबद्दल आपण बातमी तयार करतो. आता या बातमी लेखनाचा फॉर्मॅट काय? बातमी लेखनाचा फॉर्मॅट हा तीन विभागांमध्ये विभाजलेला आहे. पहिला विभाग म्हणजे टायटल, स्थळ, दिनांक. दुसरा विभाग म्हणजे बातमीची सुरुवात, इंट्रोडक्शन, आणि तिसरा विभाग म्हणजे संपूर्ण बातमी इन डिटेल असं म्हणू शकता तुम्ही. पहिल्या विभागामध्ये तुम्हाला जेव्हा बातमी लिहायची आहे तेव्हा बातमीचं टायटल म्हणजे आज या ठिकाणी किंवा या या गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित, तर अशा प्रकारे टायटल तुम्हाला लिहायचं आहे का बोल्ड लेटर्समध्ये, थोड्या मोठ्या अक्षरामध्ये, जेणेकरून टायटल जे आहे ते बातमीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर येणार आमच्या वार्ताहराकडून. वार्ताहर कुठल्याही गावाचा, शहराचा असू शकतो, फक्त तुम्हाला एवढंच लिहायचं आहे आमच्या वार्ताहराकडून. आणि त्यानंतर स्थळ आणि दिनांक लिहिणं खूप गरजेचं आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये स्थळ दिनांक दिलं जात नाही, तुम्ही तुमच्या मर्जीने आवडीने कोणत्याही गावाचं नाव आणि दिनांक लिहू शकता. फॉर एक्झाम्पल मी लिहिलं सातारा पाच जुलै, काहीही लिहू शकता आणि एवढंच तुम्हाला लिहायचं आहे. स्थळ आणि दिनांकामध्ये हे मेन्शन करायचं आहे. त्यानंतर आता सेक्शन टू मध्ये तुम्हाला लिहायचं आहे बातमीचं इंट्रोडक्शन. इंट्रोडक्शन म्हणजे काय, पहिल्या दोन ओळी वाचता क्षणी तुम्हाला कळलं पाहिजे बातमी कशा संदर्भात दिलेली आहे, बातमी काय आहे. आणि त्यानंतर येणार सेक्शन थ्री मध्ये इन डिटेल बातमी. बाबा इथे जर रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं तर रक्तदान शिबिरामध्ये काय काय झालं, प्रमुख पाहुणे कोण होते, किती लोकांनी रक्तदान केलं, हे सगळं तुम्हाला इन डिटेल लिहायचं आहे. अशा तीन विभागांमध्ये तुम्हाला बातमी लिहायची आहे. विभाग क्रमांक एक म्हणजे फर्स्ट सेक्शन, टायटल, स्थळ, दिनांक, स्थळ, हे तुम्ही बरोबर लिहिलं एक मार्क मिळणार आहे. इंट्रोडक्शन तुम्ही बरोबर लिहिलं एक मार्क मिळणार आहे. पूर्ण बातमीचा जो विभाग तीन मध्ये डिटेल लिहिला तुम्हाला दोन मार्क मिळणार आहे. टोटल झाले चार मार्क.
आणि राहिलेला एक मार्क तुमच्या व्याकरणाच्या चुका, बातमी कशा संदर्भात आहे, तुम्ही कसे मुद्देसूद बातमी लिहिलेली आहे, तुमच्याकडून कुठला संदेश देण्यात आलेला आहे का नाही, हे सुद्धा तुम्ही बातमीमध्ये लिहू शकता. त्यासाठी तुम्हाला मिळणार आहेत रिमेनिंग एक मार्क. अशा प्रकारे पाच गुणांची विभाजन किंवा पाच गुणांची विभागणी केलेली आहे. आता आपण समजावून घेणार आहोत बातमी लेखनाचा एक उत्तम उदाहरण जे बोर्ड एक्झामिनेशनमध्ये कदाचित तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ते तुम्ही नीट समजावून घ्या. त्याच्या Notes डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी काही प्रॅक्टिस क्वेश्चन आणि त्यांचे सोल्युशन पण तुम्हाला सांगितलेले आहेत. तर चला सुरू करूयात आजचं एक्झाम्पल. तर आज आपण बघत आहोत बातमी लेखन इयत्ता नववी आणि दहावी आणि त्यासाठी तुम्हाला बोर्डाच्या एक्झामिनेशनमध्ये कशा प्रकारे प्रश्न विचारला जातो ते आपण पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच ब दोन उपयोजित लेखनामध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जातो आणि हा प्रश्न जाहिरात लेखनाला ऑप्शन म्हणून विचारला जातो. तर तुम्हाला जाहिरात लेखन करायचं आहे तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही जाहिरात लेखन सुद्धा प्रश्न अटेम्प्ट करू शकता. बातमी लेखनाचा प्रश्न बघूयात. तुमच्या शाळेत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे, त्या कार्यक्रमावर आधारित बातमी तयार करा. आता तुम्ही बघू शकता बातमी जी तुम्हाला तयार करायची आहे ही बातमी जी घटना घडून गेलेली आहे त्यावर करायची आहे. म्हणजेच बातमी लेखन हे कायम भूतकाळातच तुम्हाला करायचं आहे. कधीही बातमी लेखन हे वर्तमान काळात होत नाही. तुम्ही न्यू वर्तमानपत्र जरी घेतलं आणि वाचलं तुम्ही बघू शकता काल घडलेली बातमी वर्तमानपत्रात छापलेली असल्यामुळे बातमी लेखन हे कायम तुम्हाला भूतकाळामध्ये करायचं आहे. आता सर्वात पहिला मुद्दा येणार बातमीचं शीर्षक म्हणजेच टायटल. तुम्हाला जर पाच पैकी पाच मार्क बोर्ड एक्झामिनेशनमध्ये हवे असतील तर तुम्ही हा मुद्दा लक्षात ठेवा. बातमी लेखनाचं जे शीर्षक आहे जसं जनता विद्यालयात स्वच्छता मोहीम उत्साहात पार पडली. आता हे नाव मी माझ्या मर्जीने लिहिलेलं आहे, इथे प्रश्नामध्ये नाव दिलेलं नाहीये, परंतु बातमीचं जे शीर्षक आहे ते मी थोडंसं मोठ्या अक्षरांमध्ये लिहिलेलं आहे. का तर यांनी परीक्षकाला समजून येईल ही बातमी कशा संदर्भात आहे. आणि कधीही शीर्षकाला तुम्ही हायलाईट करा, शीर्षकाला तुम्ही अंडरलाईन करा, त्यामुळे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क नक्की मिळतील. जसं मी इथे टायटल लिहिलेलं आहे आणि लिहिलेलं आहे आमच्या वार्ताहराकडून. आमच्या वार्ताहराकडून हे तुम्ही या साईडला लिहू शकता, उजव्या बाजूला लिहू शकता, डाव्या बाजूला लिहू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर येणार दिनांक आणि स्थळ. कोल्हापूर तेवीस मार्च हे सुद्धा तुम्ही कशाही पद्धतीने लिहू शकता, तुम्ही कोणत्याही शहराचं नाव लिहू शकता आणि दिनांक सुद्धा कोणतीही वापरू शकता. त्यानंतर येणार इंट्रोडक्शन म्हणजे काय, सुरुवातीची बातमी जी दोन ओळींमध्ये, तुम्ही पेपरमध्ये कधी बातमी वाचली आहे का, दोन ओळींमध्येच बातमी कळाली पाहिजे कशा बाबतीत आहे. जनता विद्यालय कोल्हापूर येथे स्वच्छता मोहीम स्वच्छता ही सेवा या घोषवाक्याखाली स्वच्छता मोहीम मोठ्या उत्साहात पार पडली. तुम्ही बघू शकता ही बातमी दोन ओळींमध्ये समजली पाहिजे, एक्झामिनरला कळलं पाहिजे की दोन ओळींमध्ये बातमी कशा बाबतीत आहे. त्यानंतर येणार हा बातमीचा actual format, actual in detail बातमी कशा बाबतीत आहे. चला बघूया.
शाळेच्या शिक-, शिक्षकवृंद, विद्यार्थ्यांनी व पालकांनी एकत्र येऊन शाळेचा तसेच परिसराच्या स्वच्छतेचा संकल्प केला. म्हणजेच सर्वांनी एकत्र येऊन या स्वच्छतेचा जसा संकल्प केलेला आहे ते लिहिलेलं आहे. कार्यक्रमाची सुरुवात श्री मुख्याध्यापक, अ, पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. त्यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत स्वच्छता म्हणजे केवळ साफसफाई नव्हे तर मनाचाही शुद्ध विचार आहे असा संदेश दिला. तुम्ही बघू शकता या पॅराग्राफमध्ये आपण इथे उपस्थित कोण होतं, कोणाच्या हस्ते सुरुवात झाली आणि त्यांनी मुलांना काय संदेश दिला हे आपण मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर काय बाबा, या उपक्रमात या उपक्रमात पालक व ग्रामस्थांनीही उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि सर्वांनी मिळून प्लास्टिक मुक्त परिसराचा निर्धार केला. शाळेच्या परिसरात वृक्ष लागवड करून हरित आणि स्वच्छ वातावरणाचा संदेश दिला. म्हणजेच या उपक्रमात कोणी कोणी सहभाग घेतला होता आणि कशा प्रकारे ह-, हा उपक्रम राबवण्यात आला हे इथे मेन्शन करायचं आहे. आणि सर्वात शेवट म्हणजे शेवटी तुम्हाला काय करायचं आहे तर बाबा या बातमीचं एक समरी लिहायची आहे. काय झालं किंवा ही जी घटना घडलेली आहे ही एका ओळीमध्ये तुम्हाला समराईज करायची आहे. जसं मी इथे लिहिलेलं आहे, या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक झाले व सर्वांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. एका ओळीमध्ये तुम्हाला याची सांगता करायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी सात ते आठ ओळींमध्ये तुम्ही बातमी लेखन संपवू शकता आणि पाच पैकी पाच मार्क अशा फॉर्मॅटप्रमाणे बातमी लेखनामध्ये तुम्हाला गॅरंटेड मिळू शकता जर तुम्ही असाचा असा सेम फॉर्मॅट लिहिला तर.
I hope तुम्हाला आज बातमी लेखनाचा प्रश्न कसा लिहायचा आणि बातमी लेखन कसं करायचं हे समजलेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर तुमच्यासाठी हे काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स आहेत, हे तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. तुम्हाला वरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक ईमेल ॲड्रेस दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला तुमची उत्तरं मला पाठवायची आहे. बेस्ट आन्सर्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये नावासहित रिव्हील करणार आहे. तुम्हाला तुमचं नाव, शाळेचं नाव आणि तुमचं उत्तर मला या ईमेल ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला काही क्वेरी असतील, कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवून हवा असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी तुमच्यासाठी सगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. All the best for your board examination.